शाळेतील वादातून वर्गात विद्यार्थ्याचा गळा चिरला. शाळेतील वार्षिक समारंभावरून वादावादी झाल्यानंतर नववीतील विद्यार्थ्याच्या वर्गातच काचेच्या तुकड्याने गळा चिरण्याची धक्कादायक घटना घडली. हडपसर भागातील मांजरी भागातील एका शाळेत ही घटना घडली आहे. या प्रकरणी चौदा वर्षीय मुलावर हडपसर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत पंधरा वर्षीय मुलगा जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार मांजरीतील शाळेत नववीत तक्रारदार मुलगा शिकायला आहे. गुन्हा दाखल झालेला मुलगा त्याच्या वर्गात आहे. शाळेत वार्षिक समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. वार्षिक समारंभाच्या आयोजनावरून दोघात वाद झाला होता. मंगळवारी एकोणीस नोव्हेंबर दुपारी अडीचच्या सुमारास जखमी मुलगा वर्गात बसलेला होता. तेव्हा आरोपी मुलगा अचानक पाठीमागून आला. त्याने काचेच्या तुकड्याने त्याच्या गळ्यावर वार केला. या घटनेत तो जखमी झाला. मुलगा गंभीर जखमी झाल्यानंतर वर्गात मुले घाबरली. एकच गोंधळ उडाला. मुलांनी शिक्षकांना घटनेची माहिती दिली. शिक्षकांनी मुलाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर हडपसर पोलिसांना घटनेची माहिती दिली. गळ्यावर वार केल्यानंतर देखील तो त्याला धमकावत होता. त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. पोलिसांनी चौदा वर्षीय मुलाला ताब्यात घेतलं आहे. वरिष्ठ निरीक्षक संतोष पांढरे यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक निरीक्षक दादासाहेब रोकडे अधिक तपास करत आहेत.